नमस्कार, Marathwada Neta युट्यूब मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. उदगीर येथे प्रदेश अध्यक्ष भाजप बावनकुळे यांच्या सभेत उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे यांनी काँग्रेसचे नेते देशमुख अँड देशमुख कंपनीला ईस्ट इंडिया कंपनी म्हणून घणाघाती टीका केली आणि कशा पद्धतीनं लाचार आणि गुलाम कार्यकर्त्याला बनवलं जात आहे आणि चुलते आतनी पुतणे कसे वागत आहेत याचा खरपूस समाचार घेतला. ऐका थेट राजेश्वर निटुरे यांच्या मुखातून. धन्यवाद.
अलीकडच्या काळात काय झालं, एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली आहे पक्षाची. आपण आणि आपले मुलं, आपले भाऊ, आपले चुलते, एकीकडे काम चालू आहे, एक दुसरीकडे चालू आहे दुसऱ्या चुलत्या पुतण्याचं. एक देशाचं नेतृत्व करते पवार साहेब आणि एक राज्याचं नेतृत्व करते अजितदादा पवार साहेब. दुसरे आमचे चुलते पुतणे आहेत, एक आमच्या घरा ग्रामपंचायत आणि सरपंच आणि चेअरमनची, कुठे गेले आमचे तिरुके साहेब, चेअरमन कसं पाडता येईल हे पाहतात आमचे चुलते. एक जण देशाचं नेतृत्व, इथं एक आमचे चेअरमन पाडायसाठी काम करते. दुसरे पुतणे आहेत, त्यांना वेळ नाही कार्यकर्त्यासाठी, त्या पक्षातल्या कार्यकर्त्यासाठी, आपल्या मतदारासाठी वेळ नाही, त्यांची अडचण नाही. एवढं वजन घेतलं की दहा किलो वजन असलं तर शंभर किलो घेऊन हिंडायला लागले. त्यांच्याकडे पक्षासाठी वेळ नाही, पक्षातल्या कार्यकर्त्यासाठी वेळ नाही. आमच्यासारख्या आम्ही त्यांच्या वडिलासोबत काम केले, चुलत्यासोबत काम केले, त्यांच्यासोबत केले, पूर्व ताकदीशी काम केले. असं नाही साहेब, प्रत्येक वेळेस खेचून आणले काँग्रेसच्या ताब्यात उदगीरचे. नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, मार्केट कमिटी असेल, जिल्हा परिषद असेल, हे खेचून आणून नेतृत्व त्यांचं मान्य केले. कुठलं आम्ही त्यांना भ्रष्टाचार केलं नाही, कुठलं मागणी केली नाही, कुठलं नाही. अशा शेकडो सभा केल्या. हे सेवा काही नाहीये. आमच्या साहेब छोटे साहेब दोन दिवस वेळ मिळाल्यामुळे केले, त्याच्यापेक्षा चारपट मोठी पुढच्या वेळेस करून दाखवतो. आता मला कळालेलं आहे. सांगण्याच्या मागेल तात्पर्य हे आहे, जिथं दिशा नाही, दृष्टी नाही, जे लोक काँग्रेस पक्षात राहून बीजेपीला साथ द्यायचं ठरवलं आले, तर आम्हीच बीजेपीत गेलो तर काय बिघडलं म्हणून आम्ही आलो. मला भैयाने अतिशय सुंदर भाषण केलं परवा. संभाजी भैयांनी सांगितलं की शिवराज पाटलाला ज्या पाटलांनी विलासरावजीला आमदार केलं, जे आज माहितीसाठी सांगतो साहेब, विलासरावजीला तिकीट नव्हतं, शिवाजीराव नाडे साहेबाला तिकीट होतं आणि त्यावेळी शिवाजीराव निलंगेकरनी दिलं होतं, ते कॅन्सल करून शिवराज पाटलांनी विलासरावजीला द्यायला लागलं. ते सर्वात माहिती राहून सांगले हे त्यावेळेस परत. त्याच्यानंतरच्या काळात ज्या ज्या वेळेस विलासरावजी बरोबर काम करणारे जे होते, बबराव काळे असतील, शंभराव माने असतील, प्रदीप राठीजी असतील, जीवाला जीव देऊन काम करणारे असतील, अशा लोकांची वेळ आली तेव्हा त्यांना एमएलसी एमएलसी कोणाला केले? उल्हास पवार. पुण्यात छत्री तर पाऊस तिथं काम करायचे आले गुणगुणे साहेब त्या विदर्भात, साठे साहेब, जयंत आवाळे गेल्या वेळेस इथं कोणी दलित आमच्यापाशी मिळाले नाही साहेब, आमच्यापाशी बावीस लाख लोकांमध्ये एकही दलित त्यांना मिळाला नाही. जाऊन इचलकरंजी येऊन जयंतराव आवाळेला आणले, त्यांनी सांगितले सोनिया गांधी आमचे नेते, त्यांनी जे देतील ते माहिती. अरविंद कांबळेचा तिकीट फायनल झालं, त्या माणसाचं कॅन्सल करून जयंत आवाळेला तिकीट द्या म्हणून त्यांना त्या दिवशी निवडून आला. त्याच्यानंतर पाच वर्ष आम्हाला काही दिसला नाही. हे बाबा कमीत कमी रात्रंदिवस येवला नाही जावलं नाही, रेल्वे नाही जावलं नाही. तुम्ही बोलवा, तुमच्या घरला यायला तयार आहे. काही जण चुकीची माहिती काल दिलेत, मी जाहीर सांगतो, लिंगायत समाज शंभर टक्के तुमच्या बरोबर राहील. आज जाहीरपणे सांगतोय, कुठलाही लिंगायत म्हणला नाही. हा बरोबर आहे का? काळगे साहेब होते आमचे उमेदवार आहेत. माझी इच्छा आहे, त्यांना विनंती केली आहे की आपण या इलेक्शनमध्ये थांबू नये. विनंती, जाहीर विनंती केली आहे साहेब. घरी आल्यावर मी त्यांना विनंती केली, त्यांनी घरात बसून सांगतात, निर्णय रोडवर येत नाही, तुम उधर जाओ, तुम इधर जाओ, हम इधर जाते. प्रचाराची पद्धत सांगायला लागलोय. मी त्यांच्याबरोबर गेले चाळीस वर्ष काम करतोय. काम करत असताना जी अडचण आलेली आहे, जे त्रास झालेला आहे, तरी आम्ही त्यांचंच नेतृत्व मान्य करून आम्ही काम केलेलं आहे. आजही करत होतो, उद्याही करणार होतो. पण जिथे त्यांची जे दिशा दिसली की आम्हाला म्हणायचं काँग्रेस, सहाच्या सहा आमदार होते आमच्या काँग्रेसचे साहेब. औशाला काँग्रेस, निलंग्याला काँग्रेस, लातूरला काँग्रेस, उदगीरला काँग्रेस, अहमदपूरला काँग्रेस, हे सगळेच्या सगळे संपून टाकले, सगळे बीजेपी आणि दुसऱ्या पक्षाला मिळून. त्यांनी कोणी केलं नाही, यांनीच केलंय.
मी सांगतो ना साहेब, अजून एक आमचे एक नेते आहेत, मोठे नेते आहेत, त्यांना मुलं नाहीत म्हणून अडचण आहे, नाहीतर आमच्या जिल्हाभर फैललं असतं कारभार. दोन मुलं आहेत, एक आहेत आमचे नेते, माजी नेते अमित भैया देशमुख, दुसरे कर्तबगार, काहीच काम नाही काही नाही, फक्त विलासरावजींचा चिरंजीव म्हणून मला आमदारकी पाहिजे, योगदान काय काहीच नाही. आम्ही आता म्हणलो की पंचवार्षिक मध्ये अतिशय तळागाळाचा काऊन वैजनाथराव शिंदे होते, अतिशय तळागाळातला कार्यकर्ता होता, तो आमदार झाला, चांगली गोष्ट आहे. नाना भिसे होते, चांगला झाला. हे पंचवार्षिक मध्ये हे राहतील, पुढच्या वेळेस जर दुसरा दिला तर मी खरे देशमुख साहेब न्याय देणारे आहेत असं म्हणणार आहे. पुढच्या काळात जर दिले त्यांनी धीरज भाई जागी दुसऱ्यांनी दिली तर ते सांगण्याच्या मागला उद्देश आहे की तुम्ही आणि तुमचं कुटुंब आणि तुमचं प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, बाकीच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं हे जाहीर सांग. मराठ्याच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं, जाऊ द्या बाकीचे, बाकीचे जे चाळीस वर्ष तुमच्या मागे काम करत त्या कार्यकर्त्यांनी काय करायचं, कुठं जायचं, कुठल्या पदावर जायचं. ठराविक लिमिटेड कंपनी दहावीस लोक, त्याच्यानंतर त्या लोकांनी बाकीचे या जिल्ह्यातले जेवढे काही कार्यकर्ते आहेत, जेवढे काही मतदार आहेत त्यांच्यासाठी काम करणार, तर त्याच्यासाठी असा निर्णय घेतला. ड्रायव्हरला ताईला थांबवलं. कर्तबगार माणूस कसा असावा, संभाजी पाटलासारखा, त्याला कर्तबगार म्हणतात. स्वतःच्या आज्याला पाडून स्वतः निवडून आला, स्वतःच्या आईला थांबून खासदार केलाय, स्वतः थांबून मिनिस्टर झालाय. जे पस्तीस वर्ष सत्ता आमच्याजवळ होती, देशमुखाजवळ होती जिल्हा परिषद, त्या बहादराने काढून महानगरपालिका आमच्याजवळ कोणी हात लावायची ताकद नव्हती, या बहादर काढ. हे साधी गोष्ट नाही साहेब, हे साधी आणि सोपी गोष्ट नाही. जिथं आमचं साम्राज्य आहे या जिल्ह्यावर, या माणसाने याला कर्तबगार म्हणतात. तू वडिलाच्या नावावर येऊन मी म्हणलो मी आहे मुलगा म्हणून मला करा. कुठे गेले वोट? रुपाताईच्या वेळेस त्रेपन्न हजार शिवराज पाटील हारले होते. विलासरावजी थांबल्याबरोबर सव्वा लाख पण कुठून पैदा झाले कधी लीड पैदा तीन महिन्यात, नऊ महिने लागतात लेकर व्हायला, लोटसला लई पाणी. हा एक लाख सत्तावीस हजार च्या लीडनं. सांगण्याच्या मागेला उद्देश काय? काय केलं ते बसवराज पडला नाही. अभिमन्यू पवार भले आपल्याच पक्षाचे, काल बोलल्यावर कळाले मला, काल संभाजीराव पाटलांनी जाहीरपणे सांगितल्यावर कळालं. अरे आमचा उमेदवार आम्ही थांबवला, तुम्हाला पाडा म्हणून कोण सांगितलं काँग्रेसवाल्याला?
पाडलंय कोण? आम्ही थांबलो अभिमन्यू पवारला, पण पाडलंय कोण? काँग्रेसवाल्यांनी. सहा महिन्यात आलेला का जो माणूस तीस वर्ष काम करतोय बसवराज पाटील त्या भागात, तुम्ही तीन महिन्यातून सहा महिन्यात दिलेला उमेदवार तीस हजारच्या लीडनं निवडून येत, मग त्याला कोण? संभाजीराव पाटलांनी सांगितले की आम्ही कोणी निवडून द्या म्हणलो नाही, तुमच्या लोकांनी येऊन निवडून दिले आम्हाला. कालच्या जाहीर म्हणजे असं नाहीये, तिथं व्हिडिओ कॉल झाले, पूर्ण राज्य ऐकलंय, मी एकटा सांगलं त्यावेळेस. मग अशा पार्टीत राहायचून उद्या जर आमच्या पक्षात राहून जर भाजपला मदत करायचं असेल तर मी भाजपमध्ये गेलेलं का वाईट आहे? म्हणून असा निर्णय घेतला. बावनकुळे साहेब जाहीरपणे आज सांगतोय, तुम्ही आम्हाला काम द्या, आम्हाला जिम्मेदारी द्या, तुमच्या कार्यकर्त्यांना द्या, आम्हालाही द्या. तसं तुमचे कार्यकर्ते हे माझे सर्व सहकारी आणि मित्र आहेत, लहानपणापासूनचे आहेत. कोणी काही माझ्यापेक्षा वयात एकटा कोणी सोडलं तर तसं कोणी मोठं नाही. राहिला आमदार साहेब, कुठे गेले बालेराव साहेब, येता मागून आले, त्यांनी आणलेलं, त्यांनी गुळ लावून ठेवलं ते दोघा दोघाला, ते मुंडे साहेबांच्या माध्यमातून ते ह्यांना खाता आलं दहा वर्ष त्यांनी गेले होते. तर एक मित्र सांगायचंय, भविष्यात आपण या राज्याचं नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, महायुतीच्या नेतृत्वाखाली, एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली अशी शक्ती आहे. त्या महायुतीच्या शक्तीच्या मागे आपण सर्वजण थांबू. जसा या तालुक्याचा आणि या दोन्ही तालुक्याचा आणि या शहराचा सर्वांगीण विकास, साहेब नावाला मंत्री, आमच्या मंत्र्यापाशी जायचं असल्यास अपॉइंटमेंट, मॅसेज, नंतर लाईनवर, ते दारात कसलं काम करायचं तुझं सांग. जेवायला सोडून नाही कोणाला, नाश्त्याला सोडून नाही. तुम्ही जाऊन बघा, कोणी नाश्ता सोडून करत नाही, चहा सोडून पित नाही, जेवण सोडून पित नाही. सांगा, तुमच्या दारात येऊन काम करून देऊन दारात थांबणारा एकमेव महाराष्ट्राचा असा मंत्री आहे जे सर्वांगीण विकास करणार, सर्वसामान्याच्या हातात हात मिळणारा, सर्वसामान्याच्या हात हात देणारा, सर्वाला नमस्कार करणारा, सर्वाला झोपून करणारा. इथंच नाही तर सर्व पक्षाला घेऊन, सर्व जाती धर्माला. काल आला तर महायुतीमध्ये हे काल आलं, कालच्या वेळेची हालत विचारा.
आघाडीमध्ये असताना कुठल्याही भाजपवाल्याचं जर काम रुकलं असलं तर म्हणजे जाहीरपणे सांगतो आज, त्याच्या पूर्वीच्या काळात राज्यमंत्री असताना. आणि दुसऱ्या सांगा साहेब, यांनाही कामं देऊन सांगा कधी तर तुमच्या मतदारसंघात आहे बोलून उगाच सहज सांगेल ते दहावीस कामं बघून घेऊ. जर अवघ्या दोन दिवसात नाही करून दिलं तर मी माझा राजीनामा देतो. राजकीय जीवनाचा हे त्या माणसात गट्स आहेत. कोणाच्याही हात जोडून कोणालाही पटवर कसंही समजल जाऊन त्याच्या उरावर बसल, छातीवर बसल, ते क्लर्क आहे, डेस्क ऑफिसर आहे, सेक्रेटरी आहे, बघणार नाही, ते मंत्रीपद काढून ठेवणार. असा एक नेता आम्हाला मिळाला आहे. गेल्या पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग अण्णा वाईट वाटून घेऊ नका आणि भालेराव साहेब वाटून वाईट वाटून घेऊ. पन्नास वर्षाचा बॅकलॉग अवघ्या ह्या तीन वर्षात या माणसाने पूर्ण केलं. करतो धरतो नाही, हवा महल नाही. आणि आता चॅलेंज त्याचा असा आहे, सहा महिन्यात तुमचे काय काम आहे सांगा, ते करून घ्या आणि त्याच्यानंतर मत मला द्या, हे मनाची ताकद ठेवून फिराय. असाही आमचा तर साहेबांना ऐकायचंय. मित्र अजून बसू, प्रत्येकाच्या गावापर्यंत येणार, घरापर्यंत याचा पहिला आला, आता येथून भविष्यात येतो. आणि तुमच्या सुखदुःखात कोणी असं समजायचं नाही ते हिंदू असेल, मुसलमान असेल, दलित असेल, जसा काल मी होतो आजही तोच आहे, उद्याही तेच राहील. तुमच्या सेवेत, तुमच्या अडचणीत चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस मला आवाज द्या, मी तुमच्या सोबत आहे. एवढं बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.